षटक, त्यानंतर दोन बॅट्समन लगेच पाठवायचे. KHEDE संघ, चला ओपनिंगचे दोन्ही प्लेअर, बोथ प्लेअर स्पीडअप घ्यायचंय. अगोदरच तुम्ही यायला होतं, चला स्पीडअप घ्यायचंय. चांगली मॅच पाहायला मिळाली मोरया 11 संघ. त्याच पद्धतीच्या आता आपल्याला दिवसभरात सामने पुढे पाहायला मिळणार. चला स्पीडअप घ्यायचा आहे. दोन्ही फलंदाज पायामध्ये वेग वाढवायचा आहे. वेगानेच प्रत्येक काम केलं जातं आणि त्याचं एक उत्तम उदाहरण आता आपण पाहिलं गेलं मोरया 11 आणि मुटकलवाडी या संघामध्ये.
चला तर स्पीडअप घ्यायचा आहे मित्रांनो. KHEDE आणि KARANDEWADI दुसऱ्या फेरीची आपण मॅच पाहतोय. सामना 3 षटकांचा असेल. पहिले षटक मेंडी टाईप पॉवर प्लेचं षटक असेल. भव्यदिव्य ही स्पर्धा कैलासवासी सुरज स्मृती चषक आपण पाहतोय, खेळतोय, अनुभवतोय आणि अनुभवता अनुभवता या स्पर्धेमध्ये आम्ही एवढं रंगून जातोय की प्रत्येक match high and voltage drama मैदानाच्या आतमध्ये सातत्यानं पाहायला मिळतोय.
चला स्पीडअप घ्यायचा आहे पंच दोन्ही. आज आपण पाहतोय जयस्वाल सर यांना, श्री सर, खान सर यांना चांगले निर्णय 2 दिवसभरामध्ये आपल्याला इकडे रिप्ले टेलिकास्ट घेण्याची गरज देखील लागली नाही. सुंदर आणि चांगले पंच आणि चांगला निर्णय आपल्याला पाहायला मिळतोय 2 दिवसामध्ये. आमच्या लाईव्ह टेलिकास्टचे अरुण सर आहेत, त्यांचे काम कुठेतरी पंचाने 2 दिवस कमी केलं आहे, कारण की रिप्ले जास्त घ्यावे लागले नाहीयेत. चला तर स्पीडअप घ्यायचंय. चांगला फटका, कव्हरच्या डोक्यावरून टप्पा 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 चेंडू निघून चालला आहे सीमे पार. पहिल्या चेंडूवरती KHEDE संघाकडून श्री गणेशा केला जातोय चौकारने.
मागच्या मॅचचा man of the match Morya 11 Mutkalwadi विरुद्ध मुटकलवाडी. मोरया 11 शिराळे वारुण विरुद्ध मुटकलवाडी या दोन संघामध्ये मॅच झाली. मॅचचा मॅन ऑफ the match राहतोय मुटकलवाडी संघातील विकास. विकास यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हायचं आहे. Man of the match, player of the match, मॅचचा super hero, मॅचचा superstar हा पुरस्कार या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार आहे.
चांगला खेळ राहिला, परंतु खेळ आपण आता मैदानाच्या आतमध्ये पाहणार आहोत, कारण की पहिल्या चेंडूवरती चौकार प्राप्त केला आहे फलंदाजाने. या सुंदर फटका, अगदी डोक्यावरून खेळ आहे, पाठीमागे प्रोटेक्शन आहे प्रोटेक्शन आणि एक धाव कंप्लीट केली जाते. या एका धावेच्या मदतीने धावसंख्या 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 5 आकड्यावरती पाहतोय.
चांगली गोलंदाजी पाहतोय आपण आतापर्यंत. यावेळेस मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, नो मॅन्स लँड मध्ये टाळू होताना कॉलिंगचा अभाव पाहतोय, परंतु पकडली जाणार का नाही, कॅच कुठेतरी ड्रॉप होते आणि याचं रूपांतर आपण 2 धावेत पाहतोय. चांगला चेंडू पाहतोय आपण. यावेळेस इथे डॉट बॉल येतोय. 5 चेंडूच आतापर्यंत खेळ समाप्त झालाय. धाव संख्या पाहतोय 7 या आकड्यावरती. यावेळेस फुलटॉस चेंडू पाहायला गेला तर इथे बीट केला जाते क्षेत्ररक्षकाला, परंतु प्रोटेक्शन आहे. दुसरीचा प्रयत्न असेल, परंतु थोडंसं थांबवलं गेलंय शेवटच्या क्षणाला. इथे एका षटकाचा इथे खेळ समाप्त होते. धाव संख्या पाहतोय आपण स्कोरबोर्डवरती 8. चला स्पीडअप घ्यायचा आहे, अतिरिक्त वेळ खर्च करायचा नाहीये. चला तर स्पीडअप घ्यायचा आहे. यावेळेस सुंदर चेंडू, भन्नाट वेग होता, डॉट बॉलची सांगता होते पहिल्या चेंडूवरती.
या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये जोडले गेलेत 32 शिराळा cricket असोसिएशनमधील मखमली आवाज, ज्यांच्या आवाजामध्ये आई सरस्वती वाणी वास करते असा गोड आवाज 32 शिराळ्यातील डोंगर दरी कपाऱ्यातील एक गोड आवाज आपल्याशी जोडला जातोय. Datta sir, please sir welcome.
Hello hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथमतः गणरायाला वंदून आणि महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदून आजच्या या मोरया 11 शिराळे वारुण आयोजित कैलासवासी सुरज स्मृती चषक 2025 24-25चं हे भव्य दिव्य नियोजन डिलिव्हरी आहे. पंचांचा इशारा. सुरेख अशी सुरुवात म्हणावी लागेल KHEDE या संघाची. आतापर्यंत पाहिलं तर 10 चेंडूंचा खेळ झाला आणि 10 धावा. कमबॅक म्हणायला लागले सर, सुरेख असा कमबॅक.
कारंडेवाडी या संघाकडून राजू, जर्सी नंबर 03. कॅचडीचा कॉल आहे. 30 यार्ड सर्कलमध्ये खेळाडू येतोय, धावतोय, कॅच घेतोय, सुरेख असा झेल आणि संपतोय. संपलाय सुनीलचा खेळ. सुरेख असा झेल म्हणावा लागेल. जर्सी नंबर 63 कारंडेवाडीचा खेळाडू. चला अमर जरा घाई करायची, कारण पाहिलं तर अजून देखील आपल्याला 2 सामने अजून खेळवायचे आहेत. त्यानंतर सेमीफायनल फायनलचे महामुकाबले देखील आपल्याला खेळवायचे आहेत. तर पंच आपल्याला देखील विनंती असेल की आपण स्पीडअप ठेवायचं आहे, घड्याळाच्या काट्यावर आपण देखील लक्ष ठेवायचं आहे. कॅचडीचा कॉल आहे. यष्टी रक्षक होती चूक गोशांकी क्षेत्रात एक धाव. या एके देवेनिशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 11 या धावसंख्येवर. 2 षटकांच्या समाप्तीनंतर 11 धावा. नवीन गोलंदाज कोणता येईल कारंडेवाडीकडून? संजय येईल की आणखीन कोणता गोलंदाज येईल पाहावं लागेल. यस, गोलंदाजी मार्कवर संजय आपण पाहू शकता, एक अनुभवी गोलंदाज आपल्या भात्यातून काढलाय. स्लॉट षटक, हाणामारीचा षटक टाकण्यासाठी संजय यांना पाचारण केलंय कारंडेवाडी या संघाने. भलाभती अनुभव पणाशी असलेला हा गोलंदाज आहे संजय, जर्सी नंबर 07. कारंडेवाडीकडून अनेक वर्ष cricket खेळताना आपण त्यांना पाहिलंय. यस, अचूक टप्पा, अचूक लाईन आणि लेंथ पाहायला मिळतंय. काय घडतंय? चेंडू येतोय घोषांकी क्षेत्रात, पंचांचा इशारा. 12 धावा धावसंख्येवर. अचूक टप्पा, अचूक लाईन आणि लेंथ पाहायला मिळते गोलंदाज संजय याचा. का मला अनुभवी गोलंदाज संबोधलं जातं? कारंडेवाडी संघाकडून मी का महत्वाचा गोलंदाज आहे, का माझ्या खांद्यावर स्लॉट षटक दिलंय, याचं उत्तम उदाहरण देताना कॅचेटीचा कॉल आहे. खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर आहे. सुनील सुरेख असा झेल सुनीलच्या मार्फत.
सुनील केशव पोळ आणि गोरख पोळ आणि सुनील गोरख सुनील केशव पोळ
यस, सन्माननीय सुनील केशव पोळ दादा यांचं या ठिकाणी आगमन झालंय आणि गोरखदादा पोळ यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.
आणि गोरख पोळ.
त्यांना मी विनंती करतो की सर आपण व्यासपीठावर यायचंय. आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण यायचंय, व्यासपीठावर यायचंय. स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत आणि 1 2 3 4 खेळाडू होते, 4 खेळाडूंच्या मध्ये चेंडू येतोय. धनीला दान, एकेरीला दुहेरीत कन्वर्ट करेल का? यष्टी रक्षकाकडून होती चूक, पंचांकडे दाद जरूर मागितली, मात्र सुरक्षितरित्या पॉपिंग क्रीज मध्ये तुषार हा खेळाडू पोहोचलाय. काय रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. चित्याची चपळाई, चीते की चाल, बाज की नजर और तुषार की रनिंग पे संदेह नहीं करते. आणि सुरेख अशी रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. अचूक थ्रो जरूर आला होता, मात्र यष्टी रक्षकाकडून कुठेतरी झाली चूक. पुन्हा एकदा कॅचडीचा कॉल आहे, मात्र घोषांकी क्षेत्रात एक धाव. सिंगल डबलचं सेन्सेबल cricket या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हार्डलक बॅडलक मोरया 11 शिराळे वारुण. अगदी आपण शेवटच्या चेंडूपर्यंत आपण लढत दिली. एक चेंडू 3 धावांची मॅच होती. तसं मागील मॅचचा हिरो विकास आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण व्यासपीठावर यायचा, मॅन ऑफ the मॅचचा आपला पुरस्कार घेऊन जायचा विकास. मुटकलवाडी संघ. हाफ ट्रॅकर टायमिंग तर प्रॉपर आहे, एलिव्हेशन कुठेतरी कमी आणि सुरेख असा झेल होता, विकेटचा पतन. तिसरा धक्का, तिसरा हादरा लागला KHEDE या संघाला. 3 षटकांचा पहिल्या इनिंगचा या ठिकाणी खेळ समाप्त झाला आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 16 या धावसंख्येवर. म्हणजेच येणारे 18 चेंडू आणि 17 धावांची गरज असेल विजयासाठी.
ये कॉल दे.
येस, आळतूर वॉरियर्स आणि मुटकलवाडी संघ, दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपण टॉस का बॉस या मंचावर यायचं आहे. आळतूर संघ, आळतूर वॉरियर्स आणि मुटकलवाडी संघ. मुटकलवाडी संघ आपल्यापर्यंत आमचा आवाज पोहोचत असेल तर आपला संघनायक पाठवायचा आहे आणि आळतूर वॉरियर्स आपण देखील आपला संघनायक पाठवायचा आहे. ज्या ठिकाणी मिड इनिंगमध्ये केला जाईल टॉस, दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचं आहे. आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण लगेच यायचं आहे, टॉस का बॉस या मंचावर यायचं आहे. मुटकलवाडी संघाचे दीपकजी लाड सर आपला संघनायक आपण पाठवायचा आहे, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर. आणि आळतूर वॉरियर्स आपला देखील संघनायक पाठवायचा आहे.
हा
आळतूरचा तानाजी ना, मग कोण,
तो मालगावचा
हा कोण आहे आळतूरचा कॅप्टन कोण आहे
I don't.
बघ ना, एखादं नाव बघ. येस, आळतूर वॉरियर्स आणि मुटकलवाडी संघ. येस, कॅमेरामॅन आपण मान्यवर पोळदादा यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
स्वागतम सुस्वागतम आलेल्या पाहुण्यांचे मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत मोरया 11 शिराळे वारुण आयोजित कैलासवासी सुरज स्मृती चषक 2024-25 आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत.
पुकारा फर्स्ट बक्षीस.
यस, ज्यांच्या माध्यमातून प्रथम पारितोषिक देण्यात आलेलं आहे कुमार स्वयं सुनील पोळ आणि माननीय श्री सुनील केशव पोळ यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागतम सुस्वागतम घ्यायचं आहे. पहा रॉयल एंट्री आपण पाहू शकता व्यासपीठाच्या दिशेने सन्माननीय श्री सुनील केशव पोळ साहेब यांनी आपल्या चिरंजीवांच्या नावाने प्रथम पारितोषिक रोख रक्कम 50,000 रुपये या कैलासवासी सुरज स्मृती चषक 2025 ला दिले. असे दानशूर व्यक्तिमत्व आपल्या शाहूवाडी तालुक्यातील शिराळे या गावातून आपल्याला बिलॉंग करतात आणि आपल्या गावावरील प्रेम, आपल्या खेळाडूवरील प्रेम या बक्षीस स्वरूपात आपण दिलं. धन्यवाद दादा, आपण यायचं आहे. आपल्या मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत सुस्वागतम. माननीय श्री सुनील केशव पोळ साहेब, आपल्या मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत. वळूयात मैदानाच्या दिशेने cricket च्या वर्तुळात, cricket च्या पटलामध्ये जिथे 18 चेंडू आणि 17 धावांचा पाठलाग करण्यासाठी सुनील आणि संजय आणि रविराज ही जोडी मैदानाच्या आतमध्ये 18 चेंडू आणि 17 धावांचा पाठलाग करण्यासाठी संजय आणि रविराज ही जोडी. तर गोलंदाजी मार्कवर अमोल आपण पाहू शकता. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. आपण व्यासपीठावर सन्माननीय सुनील केशव पोळ सर आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या पुढील मॅचचा आपण टॉस करावा. टॉस का बॉस या मंचावर सुनील सर आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कॉल केला जाईल, जिथे जोडले जातील श्री सर. पकडा कॅच जिंका cricket ची मॅच आहे. समीकरण कुठेतरी KHEDE या संघाचे खेळाडू विसरली की काय असं म्हणावं लागेल. आळतू वॉरियर्स आणि दुसऱ्या बाजूला मुटकलवाडी असा या पुढील होणार सामना, जिथे जोडले जातील टॉस का बॉस या मंचावर श्री सरांसोबत सुनील पोळ सर. सुरेख असा शॉट संजय यांच्या बॅटमधून काव कॉर्नरच्या डोक्यावरून हा येतोय हाय अँड हँडसम मॅग्निफिसंट षटकार. छत्रपतींचा छावा आणि षटकार मारलाय भावा. काय सुरेख अशी फलंदाजी आपल्या संघासाठी पाहायला मिळते संजय यांच्या बॅटमधून.
या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला प्रथम पारितोषिक देण्यात आलं ते म्हणजे माननीय आदरणीय सुनीलजी पोळ साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि साहेबांच्या शुभ हस्ते आत्ताच्या मॅचचा नाणेफेक होतोय. ग्रुप डी मधील दुसऱ्या फेरीत दाखल झालेले दोन संघ, एका साईडला मुटकेश्वर स्पोर्ट आपण पाहतोय तर दुसऱ्या साईडला अळतूर वॉरियर्स, या दोन संघामध्ये लढत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते. कॉल कोणाचा असेल? येस, अळतूर वॉरियर्स कॉल असेल. Please sir, coin in the spin. छापा is a call आणि यस, छापा पडलेला आहे. छापा पडला तर कॉल काय असेल?
आमचा फिल्डिंग.
क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षण करणार आहेत. प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघाला किती धावांपर्यंत तुम्ही रोखण्याचा मानस घेऊन उतरणार क्षेत्ररक्षण करताना?
जास्तीत कमीत कमी धावावर आम्ही रोखण्याचा प्रयत्न करू आणि 100% देऊ, एवढंच बोल.
संपूर्ण स्क्वॉड तुमचा आहे का आत्ताच्या मॅचसाठी?
स्क्वॉड तर आहे, पूर्ण अवेलेबल आहे स्क्वॉड, त्याच्यामुळे काय 100% देऊ आम्ही.
मेन 3 गोलंदाज आहेत ना?
हो हो हो.
तर तुम्हाला देखील शुभेच्छा. एकंदरीत या खेळपट्टीचा रंग सकाळपासून आपण पाहिलाय आणि या खेळपट्टीवरती आता तुम्हाला फलंदाजी करायची आहे. प्रथम फलंदाजी करत असताना किती धावांपर्यंत आपण धावसंख्या घेऊन जाईल?
तर 3 ओव्हरचा सामना आहे, <clears throat> तर आम्ही एक 50चं टार्गेट करू.
18 चेंडूमध्ये 50.
हा.
कॉन्फिडन्स?
हा, कॉन्फिडन्स आहे.
जिद्द?
जिद्द.
100%?
100%.
Yes, thank you so much. जाऊयात आपण सुनील सरांच्याकडे. सर, या ठिकाणी आपण आलाय आणि आपल्या गावानं कैलासवासी सुरज स्मृती चषक हे भव्यदिव्य चषक राबवलंय आणि या चषकादरम्यान आपल्या माध्यमातून रोख कॅश प्राईज 50,000 देण्यात आलेला आहे. तर आपल्या गावचा हा युवा खेळाडू सूरज आज आपल्यासोबत नाहीये, तर सूरज संदर्भात आपण काय सांगाल?
सूरज एक खूप चांगला मुलगा होता आणि प्रथम त्याला इथं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हे चषक आमचं खूप ह्याच्यापासूनचं हे होतं की चषक भरवायचं, टुर्नामेंट ठेवायच्यात, आणि त्यात सूरजचं असं झाल्यामुळे हे टुर्नामेंट आयोजन केल्या आणि खूप चांगल्या प्रकारे कालपासून टुर्नामेंटचं रणसंग्राम चालू आहे आणि खूप छान वाटतंय.
12 चेंडू 5 धावांची गरज आहे.
खूप बऱ्यापैकी आपल्या भागातले संघ आलेले आहेत, बऱ्यापैकी टुर्नामेंट चालू आहेत. बघू आज काय फायनल होतंय. धन्यवाद.
Yes sir, thank you so much sir. आपल्याला विनंती आहे की आपण मान्यवर मंचावरती जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे. दर्जेदार ही स्पर्धा आपण पाहतोय, खेळतोय, अनुभवतोय, रंगतोय आणि या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक देण्यात आलं ते म्हणजे माननीय सुनीलजी केशव पोळ साहेब यांच्या शुभ हस्ते आत्ताच्या मॅचचा नाणेफेक झाला. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. एक दिवस देणाऱ्यानं घेणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून लढण्यासाठी छातीसाठी ढाल घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. Thank you so much Sunil साहेब, आपल्या शुभ हस्ते या मॅचचा नाणेफेक झाला आणि आपल्या माध्यमातून या स्पर्धेला प्रथम पारितोषिक देण्यात आलं.
चेक.
आपला पुन्हा एकदा विशेष विशेष आभार. Thank you so much.
चला अळतूर वॉरियर संघ आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. मॅच संपले या ठिकाणी आणि या मॅचचा मॅन ऑफ the match ठरतोय. या मॅचचा man of the match none of than mister Sanjay. Sanjay यायचंय लगेच, मॅन ऑफ the match घेऊन जायचंय. आणि विकास आपण.